Nashik police आयुक्तालय हद्दीतील गुन्हेगारीचं प्रमाण वाढताना दिसत आहे. याच पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी कठोर निर्णय घेऊन अधिकाऱ्यांना रेकॉर्डवरील विरुद्ध कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या आदेशाने परिमंडल 1च्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी काल सायंकाळच्या दरम्यान कॉम्बिंग ऑपरेशन राबवले आहे. पंचवटी सरकारवाडा पोलीस ठाणे अंतर्गत कॉम्बिंग ऑपरेशन राबवल्याची माहिती पोलीस उपायुक्त DCP Monika Raut यांनी दिली आहे. रेकॉर्डवरील 127 गुन्हेगार यांची चौकशी करून त्यांना पोलीस ठाण्यात चौकशीसाठी हजर करण्यात आले. तडीपार असलेल्या गुन्हेगारांपैकी 32 तडीपार गुन्हेगारांवर यावेळी कारवाई करण्यात आली. यापैकी एक गुन्हेगारावर आडगाव पोलीस ठाणे सूरज कांतीलाल वर्मा, वय वर्ष 24, राहणार फ्लॅट नंबर 7, रेणुका रेसिडेन्सी, दत्तात्रय नगर याच्या विरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 142 अन्वये कारवाई करण्यात आल्याची माहिती दिली आहे. पंचवटी व भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीतील बेकायदेशीररित्या हत्यार बाळगण्या रेकॉर्डवरील एकूण 31 गुन्हेगारांवर कारवाई करण्यात आली. पंचवटीमधील संशयित आरोपी पियुष रामदास सोनवणे, वय वर्ष 21, राहणार अवधूतवाडी, पंचवटी, नाशिक व भद्रकाली पोलीस ठाण्याकडील संशयित आरोपी उद्देश कैलास कुंभकर्ण उर्फ नाना कासार, वय वर्ष 23, राहणार भद्रकाली याच्या विरुद्ध घातक हत्यार बाळगण्याप्रकरणी भारतीय हत्यार कायदा कलम 4/25 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर वॉन्टेड फरार आरोपींपैकी 42 गुन्हेगारांची चौकशी करण्यात आली. ही कारवाई गणेश उत्सव व ईद.ए.मिलाद या सणाच्या पार्श्वभूमीवर करण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. येणाऱ्या नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुन्हेगारांवर वचक म्हणून कॉम्बिंग ऑल आउट नाकाबंदी करून संशयित गुन्हेगाराची झाडाझडती घेण्यात आली. तसेच डिजिटल तंत्राचा वापर करून परिणामकारक असे कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येणार असल्याची माहिती परिमंडल 1च्या उपायुक्त मोनिका राऊत यांनी Lokshastra Newsशी बोलताना दिली आहे. या कारवाईत सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, नाशिक शहर आणि पोलीस ठाण्याचे सर्व प्रभारी ठाणे अंमलदार यांनी ही मोहीम राबविली आहे.
आगामी येणारे सण गणेशोत्सव व ईद.ए.मिलादच्या अनुषंगाने गुन्हेगारांना प्रतिबंध करण्यासाठी परिमंडळ 1 अंतर्गत काल कोम्बिंग ऑपरेशनचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर कोम्बिंग ऑपरेशनमध्ये दोन्ही डिव्हिजनचे ACP, senior PI, DBचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. या कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान एकूण रेकॉर्डवरचे 127 गुन्हेगार चेक करण्यात आलेले आहेत. तडीपार असलेल्या एकूण 32 आरोपींपैकी सर्व आरोपींना या ठिकाणी चेक करण्यात आलेला आहे आणि त्यापैकी एक आरोपी सूरज कांतीलाल वर्मा हा अनधिकृतपणे वास्तव्यास मिळून आल्यामुळे त्याच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. तसेच बेकायदेशीररित्या हत्यार बाळगणारे रेकॉर्डवरचे एकूण 31 गुन्हेगार चेक करण्यात आलेले आहेत. त्यापैकी घरझडती दरम्यान पियुष रामदास सोनवणे, राहणार अवधूतवाडी पंचवटी आणि उद्देश कैलास कुंभकर्ण उर्फ मुन्ना कासार भद्रकाली यांच्या ताब्यामध्ये घातक हत्यार मिळून आल्यामुळे त्यांच्यावरती भारतीय हत्यार कायदा कलम 425 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच पाहिजे व फरार असे एकूण 42 आरोपी चेक करण्यात आलेले आहेत. असे गुन्हेगार चेकिंग करण्याचे काम हे परिमंडळ 1 अंतर्गत पुढील भविष्यामध्ये देखील सुरू राहणार आहे. त्याच्यासाठी combing operation, all out operation, नाकाबंदीचा वापर करण्यात येणार आहे.
Lokshastra News, Bunty Adhav, Nashik.